अवैध धंदे करणाऱ्यांवर पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या अनैतिक वाहतूक प्रतिबंधक कक्ष विभागाच्या पथकाने कारवाईचा बडगा उगारलाय. बुधवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हिंजवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सुसनांदे रोडवरील डिन्स रेसिडेन्सी येथील फ्लॅटमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करून एकाला अटक केली असून तीन तरुणींची सुटका केली आहे. ही कारवाई रात्री सव्वा आठच्या सुमारास केली. पोलिसांनी डिन्स रेसिडेन्सी येथील फ्लॅट नंबर तीनशे दोन इथे छापा टाकून तीन तरुणींची सुटका केली आहे, तर एका आरोपीला अटक केली आहे. सूर्यकांत पंडित देवरे, वय वर्षे एकोणपन्नास, राहणार फ्लॅट नंबर तीनशे दोन, तिसरा मजला, डिन्स रेसिडेन्सी, सुसनांदे रोड, बावधन, पुणे, मूळ राहणार खर्डी रेल्वे स्टेशन, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे याच्यावर हिंजवडी पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सत्तर तीन चौतीस सहा अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्नचे कलम अन्वये गुन्हा दाखल करून अटक केली आहे. याबाबत पोलीस नाईक गणेश सीताराम कारोटे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डिन्स रेसिडेन्सीमधील तिसऱ्या मजल्यावर असलेल्या फ्लॅटमध्ये व्यवसाय सुरू असल्याची माहिती अनैतिक वाहतूक प्रतिबंधक कक्ष व विभागाच्या पथकाला मिळाली होती. या माहितीची पोलिसांनी खात्री करून सदर ठिकाणी छापा टाकला असता वेश्या व्यवसाय करताना तीन तरुणी दिसून आल्या. पोलिसांनी या तिन्ही तरुणींची सुटका करून सूर्यकांत देवरे याला अटक केली. आरोपीने तरुणींना पैशाचं आमिष दाखवून त्यांच्याकडून या ठिकाणी व्यवसाय व्यवसाय वेश्या व्यवसाय करून घेत होता. यातून मिळणाऱ्या पैशातून स्वतःची उपजीविका भागवत असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. या कारवाईत पोलिसांनी अठ्ठावीस हजार एकशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धुमाळ करत आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण, पोलीस अंमलदार सुनील शिरसाट, मारुती करचुडे, भगवंता मुठे, गणेश कारोठे, सुधा टोके, वैष्णवी गावडे, रेश्मा झावरे, सोनाली माने यांच्या पथकाने केली.